मित्रांनो नमस्कार. या घडीची सर्वात मोठी बातमी, जरांगे पाटलांचा इनफॅक्ट सरकार लागले कामाला, शिंदेंचे तडकाफडकी निर्णय. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. मी असेल किंवा नसेल, पण मराठ्यामध्ये फूट पडू द्यायची नाही, छातीवर गोळ्या जरी घातल्या तरी मागे हटणार नाही, अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली. दुसरीकडे जरांगेसह लाखो मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने आगेकूच करत असताना मुंबईत वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीला विभागीय आयुक्ताकडून जिल्हाधिकारी यांची उपस्थिती होती. यावेळी त्यांनी मागासवर्ग आयोगाच्या वतीने युद्धपातळीवर सर्वेक्षण करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. यावेळी बोलताना मुख्यमंत्री प्रशासनाला निर्देश दिले. ते म्हणाले की सर्वेक्षण अतिशय महत्त्वाचे असून तीनही शिफ्टमध्ये काम करावे. गावोगावी या सर्वेक्षणाबाबत दवंडी द्या, ग्रामपंचायतीच्या फलकावर सूचना द्या, तसेच विविध माध्यमातून लोकांना याविषयी माहिती द्या. सर्वेक्षणाला येणाऱ्या व्यक्तीला प्रत्येक घरातून माहिती मिळाली पाहिजे, म्हणजे परिपूर्ण आणि बिनचूक सर्वेक्षण होईल. सर्वेक्षणाच्या काळात तहसीलदार आणि सर्व संबंधितांनी दररोज आपल्या कामाचा अहवाल द्यायचा आहे, अशा प्रकारचे निर्णय घेण्यात आले आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? हा जरांगे पाटलांचा व मराठा आंदोलकाचा इनफॅक्ट आहे का? इतक्या तडकाफडकी सरकार कामाला लागले. आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.